बाबा, आज तुम्हाला कोणतं काम आहे काय? नाही रे, आज कोणतं काम गिम तर नाही आहे. वावरातच येतो ना मी, वावरातच येऊन राहिलो. काहून, कोणतं काम होतं काय? आता ह्या दोन तीन दिवसापासून म्हटलं ढगाळ वातावरण आहे, तर गाई ढोरासाठी चारा आणला असता म्हटलं वावरातून. आता तो गव्हाचा कुटार आहे, तर आणून घेऊ म्हटलं आज घरी, नाही तर मग आणखी पाऊस घेऊस येईन तर ओला होऊन जाईन कुटार, त्याच्यानं म्हटलं आज घेऊन येऊ मग बंडीनं. बरं, एक काम कर ना मग, तुझ्या जेवण झालं का व्हायचं आहे? अं, व्हायचं आहे ना बाबा, आता जेवणालेच बसतो म्हटलं. बरं, कर ना मग, तू जेवण करून घे, तोपर्यंत मी बैलबंडी घेऊन वावरात जातो म्हटलं. ये मग तू.
आ बापा, रात्रीपासून कणकण कणकण लागून राहिलं मले, बरंच नाही वाटून राहिलं.
काय झालं शांते, काहून कणारून राहिली म्हटलं सकाळी सकाळी?
अव सकाळी सकाळी नाही, काल संध्याकाळपासूनच मले बरं नाही वाटून राहिलं. हातपाय तर हातपाय एवढे दुखून राहिले, लय दुखून राहिले. रात्रभर झोप नाही लागली मले या हातपायाच्या यानं, आणि डोकंही दुखते बापा. आता हे ढगाळ वातावरण आहे, त्याच्यानं तर जास्तच हातपाय दुखते माय.
आई, तर मग दवाखान्यात चालली जा ना, कणारत राहिल्यापेक्षा. हा, दवाखान्यात चालली जाय, नाही तर मग अं, गोळी काऊन नाही आणली हा आपल्या मंदाताईच्या घरून?
अरे सकाळपासून डोकं तर डोकं एवढं भनभन भनभन वाटून राहिलं, काही विचारू नको. डोकं कामच नाही करून राहिलं ना, काय करावं ना काय नाही तर कसं तर कसंच वाटून राहिलं मले, अंग तांग जकडल्यावानी वाटते.
असं आहे मग प्रकाश, तू यायचं मंदातच काही ना काही नाटक येते ना. आता म्हटलं बैल बंडी घेऊन वावरात निघतो, तर आता हिचं मंदातच आलं, डोकं दुखते ना हातपाय दुखते. आता तू यायले घेऊन दवाखान्यात जा लागन मले. अं, ठीक आहे ना बाबा, तुम्ही आईले घेऊन दवाखान्यात जा, मी जेवण खाऊन करून वावरात जातो मग बैलबंडी घेऊन. आणि तोपर्यंत तुम्ही तर येऊनच जाल ना अं, साडे अकरा बारा वाजेपर्यंत घरी. बरं, तसं कर मग, पाण्या पावसाच्या पहिले तू बैलबंडी घेऊन जाय आणि जर माणूस जर भेटला तर बंडी भरून ठेवजो. तोपर्यंत मी येऊनच जातो आणि दिवसभरात जेवढा कुटार आणणं होते तेवढं घेऊनच येऊ घरी. बरं आई, जाय मग म्हटलं, दवाखान्यात चालली जाय बाबा संग आणि या मग लवकर. अन बाबा लवकर ये जा म्हटलं, वातावरण खराब आहे आजचं. लवकर काय, आता दवाखान्यात जाणं आहे आणि तिथं जेवढा टाइम लागन तेवढा टाइम लागन आणि मग वापस, जास्त टाइम गिम नाही लागत. लवकर जातो ना लवकर येतो, जास्त टाइम नाही लावत. बरं, निघून जा मग, लवकर निघून जा घरून. शांते, चाल मग म्हटलं, कारण की काही तयारी वायारी करायची राहिली.
नाही हो, तयारी वयारी नाही करत, चला ना चाललं जाऊ पटकन.
बरं, चाल मग. चाल, आता मी जेवण करतो आणि जातो वावरात.
अम्माय बाई, किती जोरात आभाळ गरजून राहिलं, पाणी येतेच आज. अन हवा तर हवाही सुटली बापा. चाल आता पटकन जातो छतवर अन कपडे काढून आणतो. आणि हे पोट्ट तर पोट्ट घरी नाही आहे, गावात गेला खेळाले किती वेळचा, अजून घरी येवाचा पत्ता नाही त्याचा. एक वेळा खेळाले जाते तर तिकडेच पक्का होते. एवढ्या ना आभाळ गरजते तर पटकन येऊन जाऊ घरी. नाव नाही समजत ह्या पोराले, आभाळ गरजो का पाऊस येओ खेळण्यातच राहते. आणि आता कपडे तर कपडे काढायचे आहे, आई नाही आहे घरी, आई गेले असती त्याले बलावाले तर. आता एक काम करतो, पहिले वर जातो छतवर आणि कपडे घेऊन येतो. हवा चालू आहे, उडून गिडून जाईन नाही तर कपडे कपडे काढून आणतो आणि मग लक्ष्मीले घेऊन जा लागन त्याले पावाले, कुणीकडे आहे ना काय आहे त्याचं काय एक ठिकाण राहत नाही, कधी कुठं खेळत राहते आणि कधी कुठं खेळत राहते. लक्ष्मीले एकटं ठेवताही नाही येत घरी, भेली गिली कायले तर तिले संगच न्या लागन. चाल आता पटकन जातो आणि घेऊन येतो कपडे काढून. चाल गड्या पटकन काढून घेतो कपडे पाऊस याच्या पहिले, आणि जा लागन मग याले बोलावाले. अमाय बाई पाय आत्ताच्या आता पाऊस यायला लागलं. चल बाप्पा लवकर लवकर कपडे काढतो, नाही तर कपडे ओले होऊन जाईन. कपडे तर कपडे लय मोठे धुवून टाकले, या लेकराचेच कपडे लय मोठे राहते. हवा तर हवाही लय सुटली आहे. लवकर लवकर काढतो बाप्पा कपडे, नाही तर अर्धे कपडे ओले झाले समजा. आता अजून आई येईन तर मलेच बोलन, घरीच होती म्हणन तरी कपडे कसे काय ओले झाले, मलेच दोन गोष्टी ऐका लागन. आणि ह्या पोट्याच्या पायी तिकून अजून दोन गोष्टी ऐका. चाल गड्या आता पटकन खाली जातो आणि लक्ष्मीले पाहतो काय करून राहिली ते, रडत गिळत असं नाही तर.
अबे गण्या, कसं करता आता? पाऊस तर पाऊस यायला लागलं. हा, आपण तर ओलं होऊन जाऊ म्हटलं पूर्ण. चाल ना कुठं तरी लपू. हा, चाल पटकन.
ओले का चंदू, घरी जाईपर्यंत तर ओलं होऊन जाऊ आपण. चाल मग त्या झाडाखाली लपू.
चालतं काय, चाल मग झाडाखाली लपू आणि पाणी बंद होईल तेव्हा जाऊ मग घरी.
हो हो चाल मग पटकन चाल, चाल लवकर धावत चाल.
बाई लक्ष्मी, दादा आला काय घरी? आ दादा आला काय? नाही. असा ये पोट्ट अजून आलाच नाही ना घरी. आता याले आणाले एवढ्या पावसात जा लागन मले. चल बाई लक्ष्मी पटकन जाऊ दादाले आणाले. आता हे छत्री कुठं आहे काय आहे काय माहित, छत्री पाहा लागन वेळेवर. अम्माय गण्याची छत्री आहे ना त्याच्याच रूम मध्ये आहे, तेच घेऊन जातो आता. चल बेटा लक्ष्मी पटकन जाऊ. कुठं आहे पोट्ट काय माहित, पाऊस तर पाऊस चालू आहे अन विजाही कडकडून राहिल्या. कुठं पाहू आता याला एवढ्या पावसात. गण्या अ गण्या, अशा पाण्या पावसात तर पहिले भेव लागते. हवा तर हवाही चालू आहे आणि पाऊसही चालू आहे. कुठं झाडागिडाखाली उभा असन कारण की कुठं लपला असन सांगता नाही येत. कोणाच्या घरी बसला असन तर ठीक आहे, पण आता चाल याले पाहूनच नेतो ना घरी. आता इथपर्यंत आली तर वापस काही जात नाही.
अबे गण्या, कसं करतो लेका? हा, चालतं काय घरी? पाऊस काही थांबत नाही.
अबे पण ओलं होऊन जाऊ तर आपण जाता जाता. हा थांब ना थोडा वेळ थांब, पाऊस थांबन तर चाललो जाऊ मग.
नाही थांबत ना, पाय बरं वर पाय तू, आभाळ पाय पूर्ण काळा काळा आहे ना, आणि विजा चमकून राहिला. चाल पटकन चाललो जाऊ, आणि हवाई चालू आहे.
अबे पण मला भेव लागतील का एवढ्या पावसात घरी जावाले, आणि हवाही चालू आहे.
काय करतो मग इथं बसल्यापेक्षा? हा, अर्ध तर ओलं झालोच आहे आपण, घरी जाता जाता ओलं होतं हो. हा, मग घरी गेल्यावर कपडे बदलवता येते ना इथं बसल्यापेक्षा. चाल म्हटलं पटकन निघून जाऊ घरी.
गण्या, अ गण्या, गणेश, अमाय बाई, ह्या पाय इथं आहे ना उभा झाडाखाली.
गण्या, तुझी आई आली.
आई.
काय आई म्हणत? हा समजत नाही पाऊस चालू आहे तर घरी गेलो पाहिजे म्हणून. हा किती वेळची मी गावात घुमून राहिली, कुठं आहे कुठं आहे कुठं आहे, आणि इकडे येऊन बसले तुम्ही दोघे जण झाडाखाली. झाडाखाली थांबा लागते काय? हवा चालू आहे, फांदी बांधी तुटून पडन ना तुमच्या अंगावर, समजत नाही काय? झाडाखाली उभं नाही राहा लागत. हा कोणाच्या घरी लपता नाही आलं काय तुम्हाला?
आई कोणाच्या घरी जाऊ आम्ही लपाले, म्हणून म्हटलं इथंच लपाव आता झाडाखाली. सगळे जण दरवाजे लावून ठेवते ना पाना पावसाच्या यानं.
समजत नाही काय तर? हा आभाळ किती वेळचं गरजून राहिलं होतं, पटकन आले पाहिजे ना घरी. चला आता पटकन. चंदू चाल, तुलाही तुझ्या घरी सोडून देतो.
हो काकू.
चला आता पटकन चाललो जाऊ घरी. हा किती पाऊस येऊन राहिला अन तुमच्यासाठी लक्ष्मीले आणा लागलं इकडे एवढ्या पावसात. अशा ये माईचे मॅडवानाचे एवढ्या पावसात तिथं ढोबरं सवाराले गेले आणि उघाड राहते तेव्हा तेव्हा घरी बसून राहते, घरात बसून राहते तेव्हा नाही समजत त्याले ढोबरं सवार सुवार करायचं. अहो काय करून राहिले म्हटलं तुम्ही एवढ्या पावसात, या ना घरात इकडे. हा कायले ओले होऊन राहिले म्हटलं.
चंद्रकला या खिडकीवरचे ढोबरं सवारून घेतो म्हटलं, घरात पाणी येऊन राहिलं ना. इच्छे ढोबरं म्हटलं सवार सुवार करून घेतो, मग पाणी नाही येणार.
अहो पहिले वातावरण तर पहा तुम्ही, हा आभाळ पहा कसं आहे, गरजू गरजू पाऊस येऊन राहिला आणि तुम्ही तिथे एवढ्या पावसात गेले ढोबरं सवार आले, ओले नाही होणार काय तुम्ही? हा ओलवाले गेले काय म्हटलं. घरात येते तर येऊ द्या ना पाऊस. हा उघाड राहते तेव्हा नाही दिसत तुम्हाला, आणि एवढ्या पावसात गेले तिथं. या जास्तीचे कामं नका करू, एवढ्या पावसात करून राहिले.
सवार सुवार करून घेतो म्हटलं, नाही तर अजून ढोबरं फुटून जाईन ना. हा मग नवीन ढोबरं आणा लागन ना आपल्याला.
अशा ये आता ढोबराचं येऊन पडलं यायले. अव कवेला फुटन तर फुटू द्या ना, या ना तुम्ही इकडे पहा ना हवा किती चालू आहे, पाय गी घसरल्या गी तर पडणार नाही काय तुम्ही? हा उतरा खाली उतरा, या घरात, फुटन तर फुटू द्या, जीव महत्वाचा आहे. ते ढोबरं काय नवीन घेता येते, या तुम्ही घरात या पहिले.
ठीक आहे आलो.
आलो नाही, या लवकर. काय हो तुम्हाला म्हटलं पावसात ओलं आले मजा येते काय म्हटलं. हा दिसत नाही काय डोळ्यानं, इकडे जोरा जोरात आभाळ गरजून राहिलं, विजाई चमकून राहिल्या, हा दिसत नाही काय म्हटलं. एवढ्या पावसात चालले तुम्ही तिथं ढोबरं सवार आले, आणि हवा पानं किती चालू आहे, आणि पाण्या पावसात पाय बी घसरला, आणि एक आहे म्हातारपणाचं वय, आणि पडले गिळले तर लागणार नाही काय म्हटलं.
अं तर मी म्हटलं सवारून घेतो ढोबरं, खिडकीजवळ पाणी गळून राहिलं तर. आता आलो ना घरात.
तर आजच येऊन पडलं काय तुम्हाला? हा आजच येऊन काय पडलं म्हटलं, उघाड राहीन त्या दिवशी सवारून घे जा. हा पूर्ण घरच विना लागते.
एवढ्या पावसात ते जास्तीचे कामं करून राहिले, काम धंदा जास्तीचे कामं नका करत जाऊ.
अ मी म्हटलं घरात पाणी येईन त्याच्यानं होय लागलो होतो ढोबरं सवाराले. आता मले काय माहीत आज येईनच बा पाऊस म्हणून. आता काय पावसाळ्याचे थोडी दिवस आहे, उन्हाळ्यात चालू आहे ना. आता उन्हाळ्यात चालू आहे तरी पाय बरं पावसाळ्यावानी पाणी येऊन राहिलं गरजू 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 गरजू.
अहो आता पहिले सारखं नाही राहिलं म्हटलं का आता उन्हाळा चालू आहे तर उन्हाच तर, पण आता कधी काय पावसाळा येईन ना कधी काय पाऊस येईन सांगता नाही येत. उन्हाळा चालू असून पाणी पानं किती पावसाळ्यावानी चालू आहे तर.
हो ना चंद्रकला, आता ह्या वेळेस काय पाणी वाणी पाहिजे. हा, आता कास्ता करायचंय, माल गेलाय वावरात बिचारायचे, हा बिनफालतू नुकसान होईन आता ह्या पावसाच्या यानं.
होते काय होणारच आहे. आता ज्याचे गहू सोंगून झाले घरी आले त्याच्यासाठी चांगलं आहे, आणि कोणाकोणाचे तर गहू सोंगणं चालू आहे त्याचा विचार करा. हा ज्यानं सोंगून ठेवले असं त्याचं तर नुकसानच आहे.
हो ना चंद्रकला, उभे गव्हाले नुकसान नाही होत, पण जे आपण गहू सोंगून ठेवतो त्याले नुकसान होते.
हो ना, आणि कोणाकोणाचे बगीचे फुटले मस्त तशा पाण्यानं त्याचा बारही गळण.
काय सांगा बा आता वरच्या वाल्याचं काय विचार आहे आणि काय नाही तर जेव्हा मन झालं तेव्हा आभाळ गरजते आणि पाऊस येते. काय माहीत आता काय होईन ना काय नाही तर.
काय होणार आहे म्हटलं समजा आता पावसाळा लागला आजपासून.
तरी दोन तीन दिवसापासून आभाळ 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 होतं, पण मी म्हटलं निघून जाईन हे आभाळ, पण आज तर चांगलाच दणका दिला पावसानं. लाव बरं चंद्रकला टीव्ही लाव बरं, टीव्ही पाहतो मी.
अहो लाईनच नाही आहे ना तर कुठून टीव्ही लावन मी, लाईन गेली म्हटलं. हा हे हवा गराड चालू आहे तर पॉवर हाऊस मधून लाईन गी बंद करून ठेवली असेल त्यानं.
काय बोलतो, लाईन नाही आहे?
नाही ना, लाईन नाही आहे ना. हा किती वेळची लाईन गेली, हवा गराड सुटला होता तेव्हाच तर लाईन गेली. आता पॉवर हाऊस वाल्यानं बंद करून ठेवली का कुठं झाड वाड पडलं पोलावर सांगता नाही येत.
काय माहीत आता पाऊस उघडल्यावर माहीत होईन. बरं जाऊ दे, बनव मग चहा बनव मस्त गरम गरम, आणि गोड चहा बनव जाऊ, अद्रक टाकून बनव.
हो हो आणतो मी बनवून.
अरे सुनील कुठं निघाला म्हटलं? काही नाही सुभाष भाऊ, वावरात जातो म्हटलं. आता वावरात भेंडी कशी आहे ना काय नाही जाऊन पाहतो म्हटलं. आता गावात तर पूर्ण कोणाचे ढोबरं उडले न कोणाचे कवेल निघाले न ती नन हे ते झोपड्या झापड्या उडले म्हटलं. हो ना सुभाष, पाऊस होय का काय होय, काय पाऊस आला म्हटलं, गरजू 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 धना धन धना धन. होयची बहीण, दोन तीन घंटे चांगलाच पाऊस आला, कवेल गिवेले तर चांगलेच उडून गेले म्हटलं. अरे सुनील, हे आपले अंबादास भाऊ नाही काय, त्याची तर भिंतच खसली म्हटलं अन ढोबरही फुटपाट झाले. हो ना काकाजी, पाऊस होय का काय होय, कोणाच्या घरचे टीनं उडले आणि कोणाचे ढोबरं फुटले, हा अन एंटीना फेंटीना सगळं खाली पडपूड झाले म्हटलं. काय पाऊस आलं राजा, काय पाऊस आलं बापा बापा, गरजू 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 झाडं झुडं झळ पडले म्हटलं, आणि लाईन तर लाईन गेली. काही नाही सुभाष भाऊ, मला तर वाटते एखाद्या ख- लाईनीच्या खांब्यावर गी फांदी वांदी तुटून पडली असेल म्हटलं, त्याच्यानं लाईन गेली. आता सांगता नाही येत आज लाईन येते का उद्या लाईन येते, जोपर्यंत ते पोल ठीक नाही करणार तोपर्यंत लाईन काही येत नाही म्हटलं. असं आहे काय, मला वाटलं पॉवर हाऊसमधून लाईन बंद केली.
नाही नाही काका, तिकडे जाऊन पहा तुम्ही चौकात किती मोठं झाड पडलं म्हटलं लिंबाचं. तुम्ही गेलेच नाही काय पावाले? किती लोक पावाले गेले, पाहून आले म्हटलं, आणि तुम्हाला माहीतच नाही वाटते. नाही नाही, तिकडे गेलोच नाही ना मी. अंबादास भाऊच्या घरी गेलो होतो पाहाले, भिंत खसली तर डोबरं फुटपाट झाले आणि माझ्या घरचे डोबरं खाली पडले उडून. सगळ्याच्या घरी तोच आलाय म्हटलं काका. कोणाच्या घरचे डोबरं फुटले तर कोणाचे टिना उडाले आणि कोणाचे तर गवताचे झोपड्या झापड्या होते, पूर्ण गवतच उडून गेलं म्हटलं. बरं येतो मग मी वावरातून. चाल ना थोडंसं तिकडे जाऊन पाहू, निंबाचं झाड पडलं म्हणतं तिथं. जा ना सुभाष भाऊ, पाहून या तुम्ही, आलो मी आत्ताच पाहून. चाल ना आमच्या संग चाल, जाजो मग वावरात. आता वावरातच जाणं, आता नुकसान झालं तर काय जसं तसं थोडी होणार आहे. हा जाजो थोड्या वेळानं, चाल पहिले पाहून येऊ.
चाल रे गण्या, आपण बी जाऊ पावाले.
हो हो चाल ना. बाप रे बाप, चांगलीच भिंत खसली. हो ना काका, पहा ना ढोबरे उडून आले कोणाच्या घरचे होईत. कोणाचे कायदे राहीन, घरावरचे ढोबरं आहे म्हटलं खाली पडले आणि ती नाही आहे पाय ना, समोरची तर भिंतच खसली. ह्या पावसाच्या यानं तर चांगलाच नुकसान झालं. पहा ना काका, समोर समोर पहा आता गावात कोणाच्या घरी काय तुटलं ना काय फुटलं तर. बापरे, मंदाचं झाड गंडललं एवढं मोठं. हो ना काका, मग पाऊस होय का काय होय ना, हवाई किती चालू होते. हा मोठे मोठे झाडं गंडलले म्हटलं. बरं झालं एखाद्या कोणाच्या डोक्यावर नाही पडलं एवढं मोठं झाड. हो ना काका, नाही तर जागेवरच चेपून लागलं असतं, एवढं मोठं झाड पडलंय, उचल नाही नाही होत. आता ह्या झाडाले कापास लागन म्हटलं काका, छाटाच लागते ह्या झाडाले आता थोडं थोडं, तेव्हा रस्ता साफ होईन या. नाही तर काय मग आता एक काम करू, गावातून सगळेले बोलावून आणू, जमा करू आणि मग झाड छाटायला लावू. हो काका, तसंच करायला लागते, एक दोन माणसं सांगून झाड छाटून घेऊ. चंदू चालतं काय आपण झाडावर जाऊन बसू? हा चाल ना, मस्त चढून बसू.
नाही रे का, आता ओलं ओलं आहे, हात गीत घसरण तर पडू ना, खाली राहू दे. आणि खाली तर सडक आहे, आणि सडक किती जोरात लागते मग.
बरं थोड्या वेळानं चढू मग आपण झाडावर.
ठीक आहे ना, थोड्या वेळानं चढू.
चला मग काका, तुम्ही पहा मग दोन तीन माणसं आणि सांगून देजा, मी येतो म्हटलं वावरातून चक्कर टाकून. बरं बरं ये मग. बापरे अंबादास काका, काय होय म्हटलं हे चांगलं डोक भरलं म्हटलं तुमच्या वावरात.
काय सांगाव राजा सुनील, आता पाणी पाय ना, पाणी कसं थांबलंय वावरात आणि गहू तर गहू सोंगून ठेवले. पाय म्हटलं अर्धे गहू उचलून ठेवले आणि अर्धे राहिले म्हटलं उचलाचे, तर पाय म्हटलं पाय पूर्ण गहू ओले झाले माय. आता माय काही खरं नाही म्हटलं, आता माय गहू पडते म्हटलं काळे. एवढ्या महागाचा आपण बी बियाणं घेतो, वावरात लावतो, पेरतो आणि ऐन माल निघाच्या वेळेस पावसानं नुकसान करून ठेवते.
काका हे काय आत्ताच आहे काय मग, पहिलेपासूनच आहे. आता मिरगात आपण पाण्याची वाट पाहतो पेराले, तेव्हा पाऊस नाही येत. हा वर पाल लावते आणि मग पेरणीच्या टायमीत पेरून देतं आणि माल काढायच्या वेळेस बरोबर पाणी येते. आता काय सांगा, आ पेरणीच्या वेळेस येत नाही आणि माल काढायच्या वेळेस बरोबर येते पाऊस.
काय सांगावं राजा, आता मला तर विचार आला काय होईन माझ्या गव्हाचं.
काही टेन्शन नका घेऊ काका, आता सोकू द्या, वाढू द्या आणि मग सांगून दे जा इकडे गुलाब भाऊची मशीन गहू काढाले.
पाय तो तसंच करा लागन, पण मेहनत म्हटलं रोजच वाळवा लागन आता गव्हाले. वाढवणं, थप्पी मारून ठेवणं, वाळवणं, थप्पी मारून ठेवणं हेच काम आहे आता.
तर अंबादास काका, पाऊस याच्या पहिले झाकून ठेवायला पाहिजे होतं ना गहू. हा, मस्त तालपत्री गी आणून झाकून ठेवायला पाहिजे होतं.
अरे तेवढं माहीत नाही ना का आज पाऊस असीन म्हणून. आता उन्हाळा लागला आणि उन्हाळ्यात काय पाऊस येते काय, त्याच्यानं म्हटलं आता सोंगून ठेवलाय तर एक दोन दिवसात उचलणं होते म्हटलं, आणि परवा मशीन टाकून काढून घेतो. पण पाय ना पावसानं मधातच कबाडा करून ठेवला.
हो तेही आहे काका तुमचं बरोबर आहे ना. आता उन्हाळ्यात तर पाऊस येत नाही, पण आता अवकाळी पावसाचं सांगता नाही येत कधी काही येऊन टपकन तर. बरं ठीक आहे काका, मी वावरात जाऊन पाहतो, तिकडे भेंडी झोपली का काय तर पाहून येतो म्हटलं, चक्कर टाकून येतो काय हाल आहे ना काय नाही तर.
बरं बरं जाय पाहून ये.
बापरे, झाला म्हटलं आता गव्हाचा सत्यानाश झाला. गुलाब भाऊचे गहू झाले म्हटलं खराब, मस्त सोंगून ठेवले. उचलून ठेवायला पाहिजे होतं आणि झाकून ठेवलं असतं तर एवढं नुकसान नाही झालं असतं. पण आता लय महागात पडन म्हटलं यायले गुलाब भाऊले. ह्या पावसाच्या पायी तर पायी म्हटलं कास्तकार लोकांचे काय हाल होते. चला आता पटकन वावरात जातो ना, भेंडी पाहतो कशी आहे काय आहे, फुलं गळले का झाडं झोपले.
प्रकाशचे बाबा कसं करता म्हटलं, हा इथं तर मनातच झाड पडलाय.
आता काय करावं मग? आ आता गाड्या थांबल्या आहेत, आपल्याला थांबाच लागन ना. आता झाड पडलं आहे तर उचलू दे मग जाऊ, का झाडावरून जाता आता? हा उडवतं काय म्हटलं गाडीले.
अव तसं नाही म्हणत मी, तुम्हाला गाडी नाही उडवायला लावत, पण म्हटलं लय टाइम होईल ना आपल्याला इथंच, आणि घरी कोणी नाही आहे, हा एकटी आहे म्हटलं बबिता, आणि प्रकाशी वावरात जातो म्हणत होता.
आता काय करतो मग? आ थांबा तर लागन आता, जोपर्यंत रस्ता साफ नाही होत तोपर्यंत तर थांबा लागनच. हा आता समोरचे गाड्या घोड्या जाईन तेव्हाच आपण निघू ना. कुटार आणायला जाच होतं वावरात, आता राहिलं म्हटलं कुटार आणायचं.
तर मला काय म्हणतात कुठं राहण्याचं राहिलं तर, आता गावातही राहिले असते तर गावात पाऊस आलाच असेल ना, इकडे पाऊस आला तर.
हं, आला असन, पण म्हटलं जेवढा कुटार आणणं झालं असतं घरी तेवढं तर आलं असतं ना. पण आता तू एकटा काय काय करन, माणूस भेटला असन तर ठीक, नाही तर राहिलं मग. तू येतं वेळेवरच येते, डोकं दुखते न हातपाय दुखते न ताप येते, आ कामाच्या वेळेसच बिमार पडतं तू, तशी तर चांगली राहतं.
अमाय तर मला काय माहित होतं काय आज तुम्ही कुठं राहण्याला चालले म्हणून? हा मला काय स्वप्न पडलं होतं काय काहीतरी बोलता. आणि एवढ्या दिवसापासून म्हटलं घरी घरी आहे तेव्हा तुम्हाला चव नाही येत, आणि आता कुठं राहण्याचं होतं आणि कुठं राहण्याचं होतं लावून राहिले माया मांग, राहता चुपचाप. इकडे तिकडे लोक दिसत नाही काय तुम्हाला, कुठेही भांडायलाच लागता. घरी गेल्यावर बोल जा जे बोलायचं आहे ते, चुपचाप राहता. एक तर माझं डोकं भन भन करून राहिलं आणि तुम्ही तिकडून जोराजोरात बोलून राहिले, सगळे लोक म्हणत असाल मॅड आहे काय. पहा मग मित्रांनो, दवाखान्यात आलो होतो पण चांगलंच फसलो बा आम्ही आता इथं. आता पाहू किती वेळ लागते ना काय नाही तर मग जातो आम्ही घरी. आणि सांगा कोणाकोणाच्या गावात पाऊस आला तर नक्की सांगा कमेंट करून. चला मग आजचा व्हिडिओ इथंच थांबू, भेटू उद्या नवीन भागात. धन्यवाद.